हाय फ्रेंड्स, तर आज मला करायची आहे फ्रीजची डीप क्लिनिंग. म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करूया. आपल्याला फक्त 10 मिनिटांमध्ये पूर्ण फ्रीज क्लिनिंग करायची.
मी भाज्या
वगैरे कसे ठेवते जेणेकरून फ्रीज एकदम व्यवस्थित राहतं आणि 10 ते 15 दिवस भाज्या काहीच खराब होत नाही. तर चला म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करूया.
ही झालेली माझी फ्रीजची अवस्था. जवळजवळ 15 ते 20 दिवस झाले मी काही फ्रीज क्लीन वगैरे केलं नाही. म्हटलं चला आज तुमच्यासोबत शेअर करता करता मस्त डीप क्लिनिंग करून घेऊया. सगळीकडे पीठ वगैरे सांडून खराब झालेलं आहे. त्यानंतर भाज्या पण बऱ्यापैकी तशाच ठेवलेल्या आहेत. चला पटपट सुरुवात करूया.
फ्रीज पुसायला काढायच्या आधी ना पहिल्यांदा बटन बंद करायचं लक्षात ठेवायचं, आधी स्विच बंद करायचं आणि त्यानंतरच फ्रीज पुसायला घ्यायचं, जेणेकरून काही करंट वगैरे लागायचे आपल्याला भीती राहत नाही.
आपला व्हिडिओ खूप जास्त लांब होऊ नये म्हणून स्पीडअपमध्ये घेतलेला आहे. तर मी इथं तुम्हाला सांगते की ज्या काही भाज्या होत्या त्या न निवडता काही निवडलेल्या आणि काही तशाच मी फ्रीजमध्ये ठेवल्या होत्या, काही गावाकडनं आणलेल्या होत्या आणि काही इथून बाजारातून आणलेल्या होत्या. आधी आपण सगळा फ्रीज मोकळा करून घेऊया, म्हणजे आपल्याला पुसायला पण बरं होईल. तर आहे तेवढं सगळं सामान मी फ्रीजमधलं बाहेर काढून घेते. आता आत खालचा कप्पा झाला की वरच्या कप्प्यामध्ये आहे तेवढं सामान काढून घेऊया. आठवड्यातून एकदा जरी आपण फ्रीज डीप क्लीन केलं ना तर आठवडाभर आपल्याला टेन्शन राहत नाही. मेन म्हणजे ज्या दिवशी आपण भाजीपाला आणू त्या दिवशी सगळ्या निवडून स्वच्छ धुवून मस्त फ्रीजमध्ये जर ठेवल्या ना भाज्या तर आठवडाभर आपल्याला भाजीपाल्याचं जरी टेन्शन राहत नाही. आता बरेच दिवस झाले होते बहिणीच्या लग्नामुळं काही फ्रीजकडे लक्ष देणं झालं नव्हतं, म्हणून आज सगळं व्यवस्थित ठेवूयात आणि तेच तुमच्यासोबत पण शेअर करते. एक दोन ज्या टिप्स आहेत त्या पण तुम्हाला देऊयात म्हटलं, म्हणजे तुम्हाला पण तुमचं FridgeOrganization करताना किंवा रोजच्या आयुष्यामध्ये उपयोग होईल त्यांचा. आता हे बॉक्सेस वगैरे नसेल तरी पण आपण भाज्या कशा ठेवू शकतो ते पण तुम्हाला सांगते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
जवळजवळ आपला एवढा पसारा निघलेला आहे. यामध्ये काही मसाले वगैरे आहेत इकडं, त्यानंतर पनीर वगैरे, श्रीखंड हे सगळं खाली काढून ठेवलंय. आणि त्यानंतर फ्रीज आतून बघा पूर्ण खराब होऊन गेलंय. यामध्ये चिंचेचं पाणी किंवा म्हणा मसाले सांडले थोडेफार. त्यानंतर आतमध्ये पण बऱ्याच दिवसापासून डीप क्लिनिंग झाली नाही, तर पूर्ण सगळं कचरा पडून गेला आहे. म्हटलं चला आज ते एकदम व्यवस्थित आवरून घेऊया. तर चला सुरुवात करूया बाकीचं आवरून घ्यायला. आधी हे सगळं फ्रीज आपण एकदम छान पुसून घेऊ.
आता मी फ्रीज आठवड्यातून एकदा तरी पुसत असते, त्यामुळं फ्रीजमधून काही वास वगैरे येत नाही. जर काही वास वगैरे येत असेल खराब थोडासा भाज्यांचा वगैरे, तर आपण आपलं जे लिंबू असतं ते पाण्यामध्ये विरघळून छान असं फ्रीज पुसून जर घेतलं तर स्मेल पण खूप छान येतो आणि फ्रीजमध्ये पण सगळं फ्रेश फ्रेश वाटतं.
हे कापड आहे ना आधी थोडंसं ओलं करून घेते आणि त्यानंतर पुसते, कारण की चिकट झालंय खूप, निघत नाही. थोडंसं अर्ध ओलं केलंय आणि अर्ध सुकं ठेवलंय.
आता बऱ्याच जणांना पडलेला प्रश्न असा असतो की डबल डोअरचा आपण जे फ्रीज घेतो त्याचा वरचा कप्पा पूर्ण फ्रीजर असतो का? तर नाही, तो पूर्ण फ्रीजर नसतो. तो आपण पूर्ण फ्रीजर करू शकतो आणि नॉर्मल पण करू शकतो. आता मी थंडीमध्ये काय पूर्ण हिवाळ्यामध्ये आणि पावसाळ्यामध्ये सगळ्यामध्ये तो नॉर्मल मोडवरती ठेवत असते. फक्त जेव्हा आपल्याला बर्फ करून घ्यायचा आहे उन्हाळ्याच्या टायमिंगला तेव्हाच फ्रीजर मोड चालू करत असते. आणि हा कप्पा पण आपल्याला जसा खालचं पूर्ण फ्रीज आहे त्याचप्रमाणे वापरता येतो. हा पण डबल डोअरचा एक फायदाच आहे.
हा वरचा कप्पा आपण व्यवस्थित छान पुसून घेतलाय. हे बघा एकदम क्लीन दिसत असेल तुम्हाला, तर तो छान पुसून घेतलाय. आता फक्त खालचं बाकी पुसायचं. तर खाली पण बघा वरच्यामध्ये आणि खालच्यामध्ये किती फरक दिसतोय. वरचं एकदम क्लीन दिसतोय आणि खालचं पूर्ण खराब दिसतोय. तर चला आता खालचा पुसून घेऊया.
आपल्याला प्रत्येक आठवड्यामध्येच डीप क्लिनिंग काही होत नाही, म्हणजे पूर्ण काचेचे भांडे बाहेर काढून घासणं काय होत नाही, पण महिन्यामधून एकदा आपण पूर्ण फ्रीजमधले सगळे काचेचे भांडे बाहेर काढून त्यांना छान घासून धुवून मस्त वाळत घालायचे उन्हामध्ये, जेणेकरून ते एकदम फ्रेश राहतात. आता तुम्ही जर टाकू शकत असाल ना तर हे काचेचे भांडे आहेत ना त्याच्यावरती तुम्ही कार्डशीट पेपर जो असतो प्लास्टिकचा कापलेला तो पण टाकू शकता, त्यामुळं पण ही काच अजिबात खराब होत नाही. ती पण तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. मला पण ते आणायचा विचार चालू आहे. आणि दुसरी गोष्ट, हे जे बॉक्सेस असतात ना ते बॉक्सेस नाही वापरले त्यापेक्षा तुम्ही आपल्या घरात जे आईस्क्रीमचे डबे असतात किंवा दुसरे पण आपल्याकडं जे प्लास्टिकचे डबे येतात त्यामध्ये पण तुम्ही जर भाज्या वगैरे छोट्या मोठ्या गोष्टी ठेवल्या तरी पण ते खूप छान व्यवस्थित राहतं. त्यासाठीच एवढे महागडे प्लास्टिकचे डबे घ्यायची काही गरज नाही स्पेशल फ्रीजसाठी. फक्त एवढं आहे की कॅरी बॅगमध्ये भाज्या ठेवण्यापेक्षा अशा भाज्या ठेवल्या तर व्यवस्थित राहतात. मेन म्हणजे खराब पण होत नाही आणि आपल्याला दिसतात पण खूप छान. इथं तुमच्यासोबत गप्पा मारता मारता माझं बऱ्यापैकी फ्रीज छान पुसून झालेलं आहे. इथं थोडेसे काळे डाग दिसत आहेत पण ते काही पुसून जात नाही, त्याला मे बी घासावंच लागेल. नेक्स्ट टाईम आपण त्याला घासून घेऊयात. आणि आता आपलं वरचा आणि खालचा कप्पा मस्त व्यवस्थित झालेला आहे. आता ज्या भाज्या आहेत त्या आपण छान स्वच्छ करून घेऊयात, त्यातले बॉक्स काढून घेऊयात, भाज्या सेपरेट करून लगेच फ्रीजमध्ये भरून ठेवूयात, जेणेकरून आपलं फ्रीजचं निम्मं काम तर आत्ता झालेलं आहे, निम्मं काम होऊन जाईल. तर बघा किती सुंदर वाटतंय फ्रीज असं बघायला. इथं मी तुमच्यासोबत डायरेक्ट भरपूर काही बोलले होते, पण बाहेर रस्त्याचं काम चालू आहे, त्याचाच आवाज एवढा जास्त येत होता ना की माझा आवाज तुमच्यापर्यंत येत नव्हता. म्हटलं चला व्हॉइस ओव्हर करून तुम्हाला सांग. आम्ही घरून येताना भरपूर मेथीची भाजी आणली होती, तर निवडून मी फ्रीजमध्ये ठेवली होती आणि ती एकदम छान राहिली व्यवस्थित टिफिनमध्ये या. त्यानंतर काल रात्री यांनी कोथिंबीर आणल्या होत्या, मोठ्या 2 जुड्या आणलेल्या होत्या, तर त्या मात्र मी काही ठेवलेल्या नव्हत्या निवडून, त्या फक्त त्यांचे मुळं कट केले होते आणि ते मात्र फ्रीजमध्ये ठेवून दिलेल्या होत्या. आणि या पद्धतीने जरी पण कोथिंबीर ठेवली ना तरी पण कोथिंबीर खूप छान राहते आणि जास्त वेळ सुकत पण नाही. जवळजवळ 8-10 दिवस ती आहे तशी राहते, थोडीफार सुकते पण पूर्णपणे डायरेक्ट ड्राय होणं किंवा मग काळी पडणं असं काही त्यामध्ये होत नाही. त्यानंतर मिरच्याचे देठं पण मी निवडून ठेवत असते. बाकीच्या गोष्ट म्हटल्या तर मी ज्वारीचं पीठ आणि बाजरीचं पीठ हे दोन्ही पीठं मात्र फ्रीजमध्ये ठेवत असते, जेणेकरून ते दोन्ही पीठही खराब होत नाही. आणि आपलं जे खोबरं असतं ते पण फ्रीजमध्ये ठेवायचं, ते पण खराब होत नाही. या 2-3 प्रकारच्या टिप्स आहेत, त्या तुम्ही नक्की तुमच्यासाठी एकदा वापरून बघा, तुम्हाला पण याचा नक्की फायदा होईल. प्रत्येक वेळेस असं होतं की बाजरीचं पीठ आणा किंवा मग ज्वारीचं पीठ आणा, 3 ते 4 दिवसानंतर ते कडू लागायला लागतं थोडंसं आणि त्याची भाकरी काही चांगली होत नाही. आणि तेच पीठ जर आपण फ्रीजमध्ये ठेवलं तर 15 दिवस ते 20 दिवस ते फ्रीजमध्ये एकदम फ्रेश राहतं आणि असं वाटतं की आपण कालच आणलेलं आहे दळून, तर भाकर पण त्याची खूप छान लागते. तर ते पीठ पण नक्की फ्रीजमध्ये ठेवून बघा एकदा तुम्ही.
आता बोलता बोलता जे काही मसाले होते आणि चिंच पाणी, पाणीपुरीचं पाणी, त्यानंतर आपलं व्हिनेगर वगैरे ज्या काही सगळ्या गोष्टी होत्या त्या मी वरच्या कप्प्यामध्ये मस्त व्यवस्थित लावून दिल्यात. आता दूध तर माझ्याकडे राहिलेलं नव्हतं, मग त्यामुळं जे काही बाकीचं सामान होतं जसं श्रीखंड, पनीर या गोष्टी पण सगळ्या फ्रीजमध्ये ठेवून दिल्या. आणि असं व्यवस्थित ऑर्गनायझेशन केलेलं असलं ना, आपल्याला जेव्हा जी गोष्ट पाहिजे तेव्हा ती पटकन सापडते. आपली प्रत्येक वेळेस धावपळ होत नाही आणि फ्रीज पण दिसायला आपणच नाही तर दुसरं कोणी पण ओपन केलं तर एकदम व्यवस्थित दिसतं आणि त्या व्यक्तीला पण फ्रीज ओपन केल्यावरती पाहिजे ती गोष्ट लगेच सापडते. या पद्धतीने मी फ्रीज ऑर्गनाईज करून ठेवलं आहे. वरच्या वस्तू बऱ्याचशा व्यवस्थित ठेवल्यानंतर खालच्या पण वस्तू ठेवायच्या होत्या, पण त्याआधी एकदा डबे चांगले पुसून घेतले मी. ज्यामध्ये भाज्या आहेत ते तर तसेच ठेवले, पण जे बाकीचे होते ते छान व्यवस्थित पुसून घेतले आणि त्यानंतर मग सगळ्या भाज्या व्यवस्थित ठेवून दिल्या जेणेकरून मला सापडेल. या पद्धतीने जर आपण आवरून ठेवलेलं असलं ना, जेव्हा आपल्याला सकाळी स्वयंपाकाची खूप जास्त धांदल उडलेली असते तेव्हा मात्र आपली धावपळ होत नाही. ज्या भाज्या निवडलेल्या असतात ना, जसं मेथीची भाजी म्हणा किंवा मग सोप्या झोप्या ज्या भाज्या असतात ना, घोसाळ्याच्या चकल्या करणं म्हणा किंवा मग कोबी करणं म्हणा, ह्या गोष्टी पटपट आपल्याला सापडतात आणि आपण त्या पटकन करून घेतो. आता मी पालकाची भाजी पण छान निवडून ठेवलेली असते, ती लगेच चिरून शिजायला टाकून देणं, अशा सोप्या सोप्या गोष्टी करायला आपल्याला सोपं जातं. आता बऱ्याच दिवसापासून भाजीपाला आम्ही काही आणलेला नव्हता, पण गावाकडनं आणलेला आणि आधीचा इथं होता तो हा बराचसा भाजीपाला एक सगळा एकत्र झालेला होता. आता मी सासूरवाडीला नव्हते, त्यामुळं मग माझ्या सासूबाईंनी काय काय दिलेलं आहे ते पण मी एवढं काही व्यवस्थित बघितलेलं नव्हतं. गावावरून आल्यानंतर डायरेक्ट फ्रीजमध्ये तसंच आहे तसं ठेवून दिलं होतं. यामध्ये मग बटाटे आलंसुद्धा फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं, पण आता म्हटलं चला ते पण बाहेर काढूयात. मला मागच्या वेळेस कमेंट आल्या होत्या की बटाटा आणि व आलं फ्रीजमध्ये ठेवू नये म्हणून, त्यानंतर मी ठेवायचं बंद केलं होतं. पण गावावरून आल्यानंतर मात्र ते तसंच फ्रीजमध्ये ठेवलं गेलं होतं, ते पण मला व्यवस्थित ठेवून घ्यायचं होतं. त्यानंतर मम्मी पप्पा त्यांच्या इथं लिंबाचं झाड आहे, त्यांनी पण बरेचसे लिंब दिले होते, ते लिंब पण मला ठेवून घ्यायचे होते व्यवस्थित, ते पण करून घ्यायचे होते. आणि एवढं सगळं काम करता करता माझं तुफान मात्र उठून आलेलं होतं. आता आलंच आहे म्हटल्यावरती त्याची नखरे तर चालू होणारच. तिची पण छोटी मोठी लुडबुड चालू होती आणि बरीचशी बडबड चालू होती तिची. आई हे घेऊ का, आई ते घेऊ का, हे दे ना, ते दे ना, असं तिचं मात्र चालू होतं. तिच्या लुडबुडीशिवाय तर माझं कोणतं काम पूर्ण होत नाही. चला तिच्यासोबत छान छान माझं काम चालू आहे. तर टोमॅटो वगैरे सगळे स्वच्छ पुसून ठेवते, जेणेकरून त्याची जी खालची माती होती ना भाज्यांची पडलेली, ती सगळी माती त्यांना लागली होती, ते पण सेपरेट करून घेऊयात म्हटलं. आता गाजर काही जास्त नव्हते, 4-5 गाजर राहिले होते, ते पण छान ठेवून घेतले. कोशिंबीर करायला ना उपयोगी पडतात ते. आता उद्या रविवार आहे, आता उद्या भाजीपाला भरायचाच आहे, त्याआधी सगळं फ्रीज क्लीन झालं आणि यामध्ये समजलं की आता माझ्याकडे कोणत्या भाज्या आहेत कोणत्या नाही, जेणेकरून मला उद्या भाजीपाला भरायला पण सोपं जाईल. तुम्ही जर अफोर्ड करू शकतात असाल तर असे डबे नक्कीच घ्या, आणि नाही पण करू शकत असाल तरी पण तुमच्याकडं प्लास्टिकच्या टोपल्या किंवा मग प्लास्टिकचे डबे जरी असेल ना तरी पण तुम्ही ते व्यवस्थित फ्रीजमध्ये ठेवू शकता, जेणेकरून आपल्याला भाज्या पटपट सापडतात आणि फ्रीज पण दिसायला खूप छान दिसतं.
आता मी तर मला माहितीप्रमाणे याप्रमाणे फ्रिज क्लीन करत असते किंवा मग याप्रमाणे भाज्या ठेवत असते फ्रीजमध्ये. तुम्ही जर यापेक्षा काही वेगळं ठेवत असाल किंवा यापेक्षा वेगळ्या काही गोष्टी तुम्हाला माहीत असेल ना, त्या पण नक्की मला कमेंट करून सांगा, म्हणजे मला पण माझं काय चुकतं ते पण समजेल आणि माझ्याकडून पण जर तुम्हाला काही टिप्स भेटल्या असल्या आणि तुम्हाला पण त्याचा जर काही फायदा झाला तेही मला नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या कमेंट वाचायला मला खरंच खूप छान वाटतं. गावावरून आल्यानंतर सगळे पिठं तसेच आहे तसे ठेवलेले होते फ्रीजमध्ये, जसं ज्वारीचं आणि बाजरीचं पॅक पण उघडलेले नव्हते. म्हटलं चला आता ते पण फ्रीजमध्ये सोडून ठेवूयात. तर यामध्ये मोठ्या डब्यांमध्ये आपण ठेवू शकत नाही, पण या छोट्या जर गोष्टींमध्ये आपण जेवढं बसेल ना तेवढं फ्रीजमध्ये मी नक्की ठेवत असते. तसंच पीठ दळून कमी जाणत असते, पण मग जेवढं उरेल त्याच्या लगेच भाकरी बनवून घ्यायच्या 2-3 दिवसामध्ये आणि जे पीठ आहे बाकीचं उरलेलं ते मग फ्रीजमध्ये ठेवायचं, म्हणजे ते 8-15 दिवस खूप छान राहतं. 15 दिवसापेक्षा तर जास्तच वापरते मी, जवळजवळ 20-25 दिवस तर आरामात वापरते हे पीठ. त्यानंतर दुसरी गोष्ट अशी की आपल्या ज्या हिरव्या मिरच्या असतात ना, त्या जर खूप जास्त प्रमाणात असल्या त्यांचं पण देठ काढून ठेवायचं, जेणेकरून त्या मिरच्या जास्त दिवस टिकतात. त्यानंतर तिसरी गोष्ट, फ्रीजमध्ये जर तुमच्या जास्तच वास वगैरे येत असेल किंवा तुम्हाला एकदम फ्रेश फ्रीज आवडत असेल ना, तर थोडीशी चहा पावडर किंवा मग आपला बेकिंग सोडा असतो ना, तो फ्रीजमध्ये ठेवायचा, त्यांनी पण खूप छान स्मेल येतो फ्रीजमध्ये. आठवड्यातून एकदा नाही पण महिन्यातून एकदा जर आपण सगळ्या मसाल्यांच्या डेट चेक केल्या ना, तर आपल्याला समजतं की कोणते मसाले खराब व्हायला लागलेत. ते एकतर आपण वापर करून घेऊ शकतो किंवा मग जर एक्सपायर झालेले असले तर ते खराब झाल्यावरती फेकून पण देऊ शकतो. वरच्यावर फ्रीजची क्लिनिंग केल्यानंतर हा पण एक आपला प्लस पॉईंट असतो की मसाले वगैरे जे खराब होणार असतात ते खराब होत नाही. आणि भाजीपाला आणायच्या आधी पण ना आपण जेव्हा फ्रीज एकदा बघतो तेव्हा आपल्याला समजतं की ह्या भाज्या किंवा ह्या गोष्टी आहेत आपल्या फ्रीजमध्ये, तर त्या काही आणायची गरज पडणार नाही आपल्याला. तेवढा पण आपला वेळ पण वाचतो आणि पैसे पण वाचतात.
काय लिंबू. बाहेर थोडंसं काम चालू आहे रस्त्याचं, तर पूर्ण गाड्यांचा आवाज येतोय, त्यामुळं व्हॉइस ओव्हर करावं लागणार आहे व्हिडिओला. आणि हे माझं बाळ सांगतंय की गाडी आली. काय झालं? गाडी आली कशाला?
माती.
माती काढायला.
हा.
JCB पण आला का? हा, आणि आम्हाला सगळ्यात जास्त आवडतो तो म्हणजे JCB, हो ना?
हा.
तर या पद्धतीने आपला छान फ्रीज आवरून झालेला आहे. वरच्या कप्प्यामध्ये श्रीखंड वगैरे, पनीर होतं, थोडंसं गुळ होता तो ठेवलाय. इकडं सगळे मसाले, दही, त्यानंतर चॉकलेट, आपलं मेयोनीज वगैरे जे असतं ते सगळं ठेवलं ह्या साईडला. आता इथं दूध वगैरे असतं, पण आज माझं दूध संपलेलं आहे, त्यामुळं दूध काही ठेवत नाही. आणि बर्फ बनवायचं जे असतं ते इथं असतं, पण मी बर्फ काही बनवत नाही, त्यामुळं मग ते पण सध्या काढून ठेवलं.
आणि खालच्या कप्प्यामध्ये आपण ठेवलं इथं खोबरं. खोबरं फ्रीजमध्ये ठेवलं तर अजिबात खराब होत नाही. त्यानंतर इथं ठेवलंय सगळे मस्त वाटाणे.
इकडे ठेवली आपली सगळी कोथिंबीर. त्यानंतर इथं आहे मेथीची भाजी जी निवडून ठेवलेली आहे. त्याच्या खालच्या फ्लोअरमध्ये इथं आहेत हिरव्या मिरच्या, त्या पण मस्त निवडून ठेवलेल्या आहे. आणि त्या मागं आहे पालकाची भाजी, ती पण छान निवडून ठेवलेली आहे. या बॉक्समुळे ना खरंच खूप फायदा होतो. त्यानंतर इथं आहे ज्वारीचं पीठ, इथं टोमॅटो आणि गाजर, त्यानंतर इथं आहे बाजरीचं पीठ आणि त्यामागं आहेत वांगी. तर जेव्हा पाहिजे तेव्हा आपण काढून घेऊ शकतो वांगी हे. आणि लास्टला आहे कोबी, फ्लावर आणि मुळा ठेवलाय. त्यानंतर या साईडला ठेवला इथं कढीपत्ता, इकडे लिंबू ठेवले सगळे. इथं थोडासा मैदा आहे, तो पण फ्रीजमध्ये ठेवला, खराब होत नाही. काय आहे? निंबू आहे, मी सांगते ना. आणि शेवटी खाली ठेवलं आहे चिंचा, त्या पण फ्रीजमध्ये ठेवल्यावर खराब होत नाही. इथं ड्रायफ्रूटची पावडर आहे आणि दुधी भोपळा थोडासा वापरला होता, थोडासा राहिला आहे. हा.
या पद्धतीने आपलं फ्रीज छान असं आवरून झालेलं आहे. तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि नवीन असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्या अशाच एका हेल्पफुल व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय फ्रेंड.